नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. उपसरपंच रविराज शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त बलवडी येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन. विद्यार्थी शिवसेना प्रमुख अजिंक्य राणा शिंदे. नाझरे जिल्हा परिषद गटाच्या वतीने बलवडी, तालुका सांगोला गावचे उपसरपंच रविराज रमेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर, भव्य रक्तदान शिबिर व मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मे व मोतीबिंदू ऑपरेशन इत्यादी शिबिराचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बलवडी येथे आयोजन केलं असल्याचं विद्यार्थी शिवसेना तालुका प्रमुख अजिंक्य राणा शिंदे यांनी सांगितलंय. सदर शिबिर सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आयोजित केले आहे व यामध्ये स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित राहणार आहेत. तरी नाझरे जिल्हा परिषद गटातील सर्व नागरिकांनी व बलवडी ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन सरपंच ज्ञानेश्वर माऊली राऊत यांनी केलं आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.